खूप सुंदर कार्यक्रम मुंडकर साहेबांनी आयोजित केलेला आहे. प्रेमळ होतास तू विसरले कसे कुणी, मनात येतात दाटूनी सदैव तुझ्या आठवणी, तुझ्या आत्म्यास शांती लाभो बाबा, हीच प्रभूचरणी विनवणी. चंदाताईने पण चांगले खूप विचार मांडले. चंदाताई, कोणी परदेशमध्ये असतो त्याला प्रत्येक मित्र म्हणतो की माझ्यासाठी एक टीव्ही पाहिजे, माझ्यासाठी एक मोबाईल पाहिजे, माझ्यासाठी काहीतरी एक वस्तूची फरमाईश करतो. पण जेव्हा बाबाला विचारलं जाऊ, बाबा तुमचा बाळ येतोय परदेशहून, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय म्हणजे तुमची काय इच्छा आहे का? तर बाप सांगतोय पहा, अजीजो अकारी लिखेंगे संदेशा, तू मेरे लिए एक चीज लाना. मगर बाप कहता है कुछ भी न लाए, और मेरा लाल वापस मेरे घर को आए. आजपर्यंत बापाचं दुःख मुंडकर साहेबाला आहे, त्यासाठी म्हणायचंय मला, तू गेला सोडून बाबा, जर तुम्ही समोर माझ्या असली असता मी तुमची सेवा करत होतो. त्यासाठी म्हणायचंय, तू गेला सोडून माया ही मोडून, ही बंधन तोडून, बाबा बाबा.
बाबा बाबा हो. तुझी आठवण कसा मी विसरू, मायेचा पंख किती आज पसरू, किती मारुनी हाका तुझला हंबरडा फोडूनी, किती मारुनी हाका तुझला
हंबरडा फोडून,
तू गेला सोडूनी, माया ही मोडूनी, हे बंधन तोडूनी. बाबा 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 हो. किती समजावू या दुखी मनाला, बाबा हो
बाबा
ओ माझ्यासाठी उपाशीच पोटी,
माझ्यासाठी उपाशीच पोटी,
आठवण येता अश्रू ही दाटी,
आठवण येता अश्रू ही दाटी.
हो सेवा तुझी मी केलो नाही काळ घेतला ओढूनी, सेवा तुझी मी
केलो नाही काळ घेतला ओढून,
गेला सोडून माया ही मोडून, हे बंधन तोडून.
बाबा बाबा बाबा
हा गीत मी माझं स्वतः लिहिलेलं आहे. चालता मी बोलता आठवण येते,
चालता मी बोलता आठवण येते,
तुझ्यासारखा प्रेम कोण मला देते,
तुझ्यासारखा प्रेम कोण मला देते, तुझ्यासारखा प्रेम कोण मला देते.
हो वंदन करतो सलीम भाई हात तुला जोडून, ओ वंदन
करतो सलीम भाई हात तुला जोडून,
गेला सोडून माया ही मोडून, बंधन तोडून.
बाबा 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 हो बाबा बाबा बाबा.